बुडालेला जहाज, त्यातला खजिना याबद्दल क्युरिओसिटी आहे तर ही माहिती तुमच्यासाठी आहे, कारण तीनशे सोळा वर्षापूर्वी बुडालेल्या जहाजातील खजिना वर काढला जाणार आहे आणि हा खजिना नुसत्या काही लाखात नसून एक कोटी सहासष्ट लाख डॉलर्सचा खजिना आहे. कोलंबिया सरकारनं यासाठी पाण्याखाली शोध सुरू करणार असल्याची घोषणा नुकतीच केली आहे. सॅन जोस असं या जहाजाचं नाव आहे आणि ते स्पॅनिश जहाज आहे. सध्या हे जहाज दोन हजार फूट इतक्या खोलीवर आहे. शोध कार्यासाठी सरकार एक रोबोट देखील समुद्रात पाठवणार आहे. जहाज बुडालं त्यावेळी जहाजावर सहाशे लोक होते आणि त्यापैकी फक्त अकरा जण जिवंत राहिले. सॅन जोस हे बासष्ट तोफा घेऊन निघालं होतं. आठ जून सतराशे आठ ला हे जहाज बुडालं. हे जहाज अमेरिकेतून स्पेनला खजिना घेऊन निघालं होतं. स्पेन या खजिन्याचा वापर इंग्लंड विरोधात करणार होतं, पण प्रवासादरम्यान इंग्लंडच्या सैनिकांनी हे जहाज ताब्यात घेतलं. दरम्यान जहाजावर असलेल्या पावडरचा स्फोट झाला आणि जहाज बुडालं. दोन हजार पंधरा मध्ये कोलंबिया सरकारला या जहाजाचे अवशेष सापडले होते. जहाजाच्या अवशेषात सोन्याची नाणी, विटा आणि चीनी भांडी आढळली. डॉल्फिनचे ठसे असलेल्या बंदुका देखील आढळल्या आणि त्यामुळेच आता कोलंबियन नौदलाच्या देखरेखीखाली ही मोहीम चालवली जाईल.